आता या ठिकाणी आम्ही लंडन ब्रिजची जी यात्रा भरलेली आहे त्याच्या आतमध्ये आलेलो आहे. त्या ठिकाणी लहान मुलांसाठी अशी खेळणी आहेत. ही ट्रेन आहे, भली मोठी ट्रेन आहे, जवळपास 5 कंपार्टमेंटची ट्रेन आहे, छान आहे. या ठिकाणी लहान मुलांना एन्जॉय करण्यासाठी खूप छान छान गोष्टी आहेत. आता याच्या पुढे तुम्ही बघू शकता, या ठिकाणी जम्पिंग जॅक आहे, तो सुद्धा खूप मोठा असा आहे. लहान मुलांना जम्पिंग जॅक हे नेहमीच आवडतं. यासाठी आम्ही येताना सुरुवातीला श्रद्धाला पॅन्ट शर्ट घालून आलो होतो, जेणेकरून जम्पिंग जॅकवर स्लाइड करताना एकदम व्यवस्थित तिला पायाला चिकटणार नाही, नाहीतर त्याचं जे प्लॅस्टिक असतं ते पायाला चिकटलं जातं, त्यामुळे पाय खूप दुखतात. त्यामुळे सुरुवातीला येतानाच आम्ही तिला फुल पॅन्ट घालून आलो होतो. या ठिकाणी फ्रॉक घालून आलं की पायांना किंवा मांड्यांना त्रास होतो लहान मुलांना. या ठिकाणी श्रद्धाला जम्पिंग जॅकमध्ये बसायचंच होतं आणि हा तसा खूप मोठा असा जम्पिंग जॅक होता. आता या ठिकाणी श्रद्धाला टू व्हीलरवर बसायचं होतं. लहान मुलांची खेळणी म्हणजे याच पद्धतीची असतात. या ठिकाणी लंडन आयची प्रतिकृती केलेली आहे, पण ती खूप मोठी होती, त्यामुळे त्यामध्ये श्रद्धाला काही बसवलं नाही आणि मला सुद्धा त्यामध्ये थोडीफार भीती वाटत होती, त्यामुळे मी सुद्धा त्यामध्ये बसले नाही. या ठिकाणी असे छोटे छोटे जम्पिंग जॅकसुद्धा आहेत, ज्यावरती बॉल ठेवून लहान मुलांना उड्या मारायला मजा येते. या ठिकाणी खाण्याचे सुद्धा भरपूर स्टॉल आहेत. भेळपुरीचा आहे, पाणीपुरीचा आहे, मंचुरियन किंवा चायनीज अशा कोणत्याही गोष्टी तुम्ही म्हणू शकता, किंवा कॉटन कँडीज याचे भरपूर असे स्टॉल आहेत. आईस्क्रीम आहे, लहान मुलांसाठी हे खूप छान आहे. या स्टॉलमध्ये बरेच जण खात होते, पण आम्ही इकडे स्टॉलमध्ये सहसा खायचं नाही असं ठरवून आलो होतो. तर या ठिकाणी भरपूर वेगवेगळ्या प्रकारची खेळणी तुम्हाला दिसत असतील. श्रद्धा एकदम गाडीवर बसल्यामुळे खूपच जास्त खुश होती. या ठिकाणी बॉलसुद्धा होते. या बॉलमध्ये लहान मुलांना जम्पिंग करायला, स्लाइड करायला खूप मजा येते. त्या ठिकाणी सुद्धा आम्ही थोडा वेळ खेळलो. या बोटीमध्ये पण तिला बसायचं होतं, पण बोटीमध्ये ते सध्या म्हटले सुरू नाही आहे, त्यामुळे थोडा वेळ आम्ही म्हटलं दुसरीकडे फिरून यावं. बाकीच्या ठिकाणी कोणत्या कोणत्या गेम्स आहेत ते बघितल्या.
जम्पिंग करायचं.
आता या ठिकाणी खाण्याचे भरपूर पदार्थ आहेत. जम्पिंग जॅकसुद्धा खूप आहेत. बऱ्याचशा जम्पिंग जॅकची प्राईज ही 50 ते 60च्या वरतीच आहे. जे मोठंवालं जम्पिंग जॅक बघितलं होतं त्याची प्राईस 80 रुपये इतकी आहे. या ठिकाणी मी आणि श्रद्धा आम्ही दोघीसुद्धा कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत त्याची चौकशी करायला निघालो.
या ठिकाणी भरपूर सारं पब्लिक आलेलं होतं आणि आम्ही दसऱ्याच्या दिवशी गेलो होतो, त्यामुळे बऱ्याच जणांनी दसऱ्याचा आनंद लुटला. या ठिकाणी या पद्धतीचे हे झुलेसुद्धा आहेत, उंच जाणारे असे झोपाळेसुद्धा आहेत आणि हे लंडन आयची जी प्रतिकृती आहे ती सुद्धा खूप सुंदर आहे. खूप मोठा असा हा झोपाळा आहे वरचा. तुम्ही याला आकाश पाळणा देखील म्हणू शकता. हा एक आकाश पाळणाच आहे. याच्यामध्ये सुद्धा बऱ्याच जणांना खूप मजा येते. तर या ठिकाणी मोठी लोकं सुद्धा याचा आनंद घेत आहेत. या ठिकाणी चेअर्स अशा फिरत आहेत. याला प्रॉपर काय म्हणायचं हे मला माहीत नाहीये. श्रद्धाला सुद्धा या छोट्याशा जम्पिंग जॅकमध्ये खेळायला खूप मजा येत होती. तिला हे खेळायला नेहमी आवडतं, त्यामुळे पुन्हा ती यामध्ये खेळायचं म्हणायला लागली. ते लहान मुलांसाठी आणि मोठ्यांसाठी सुद्धा खूप मजेशीर अशा गोष्टी आहेत.
बाकी सगळं नॉर्थ इंडियन.
ही ट्रेन मधून अधून अशी येत होती. ट्रेनसुद्धा खूप छान आहे. लहान मुलांना जे 5 वर्षाच्या खाली असतील किंवा 5 ते 7 मधले जरी असले तरी त्यांनासुद्धा ही आवडेल. खूप मोठा परिसर आहे आणि त्या मोठ्या जागेमध्ये त्यांनी हे व्यवस्थित सगळं बसवलेलं आहे. रेट असेच 80 ते 100 ह्या रेटमध्ये आहेत. काहींची प्राईस हे 100च्या पुढे सुद्धा आहे. पण लहान मुलांची जे खेळणी आहेत ते 80 ते 100, 60पासून 100पर्यंत ह्या रेंजमध्ये आहे. हा जो मोठा जम्पिंग जॅक दिसत आहे त्याची प्राईस 80 रुपये आहे. तसा हा साईजच्या मानाने सुद्धा खूप मोठा आहे. तर श्रद्धाला याच्यामध्ये सुद्धा बसायचं होतं. लहान मुलं म्हटलं की मला हे पण पाहिजे ते पण पाहिजे असं होऊन जातंच. पण ठीक आहे, 4-5 गोष्टी त्यांच्या वयानुसार त्यांना आवडणारच. जम्पिंग जॅक तर लहान मुलांना खूप जास्त आवडतं.
असं उड्या मारत मारत यायचं.
आता या ठिकाणी ती सुद्धा जम्पिंग जॅकमध्ये चढायला गेली. भरपूर मुलं होती, भरपूर पेरेंट्स होते. तर या पद्धतीने लहान मुलांना खेळण्यासाठी इथे भरपूर अशा गोष्टी आहेत. तसेच मोठ्यांना एन्जॉय करण्यासाठी सुद्धा भरपूर अशा गोष्टी आहेत.
बाहेरच्या प्राईजपेक्षा इथली प्राईज थोडीफार जास्त आहे, थोडंफार एवढं असू शकतं. आणि हा जम्पिंग जॅकसुद्धा खूप मोठा होता, त्यामुळे या साईजचा मी तरी सध्या कुठे पाहिलेला नाही आहे. ही साईज खूप जास्त मोठी होती, त्यामुळे त्या मानानं 80 रुपये ही प्राईज ओके आहे असं मला पण वाटत होतं. या ठिकाणी त्यांनी बॉल रूम दिलेली होती आणि त्यामध्ये स्लाइड वगैरे करता येत होतं. मुलं छोटेसे जम्पिंग जॅकवर सुद्धा खेळत होती. आता ही नाव या ठिकाणी सध्या तरी त्यांनी बंद आहे म्हणून सांगितली. 2 दिवसापूर्वी ही नाव चालू होती. या ठिकाणी गोल फिरणारे मोर अशा लहान मुलांसाठी गोष्टी आहेत. उजव्या साईडला तुम्ही बघू शकता, या साईडला सुद्धा एक ड्रॅगन टाईपमध्ये ट्रेन आहे जी की खूप मोठी आहे. ट्रेन कशी आहे ती बघायला श्रद्धा आणि मी आत्ता तिथे गेलेलो होतो की ती कधी सुरू होणार आहे हे विचारायचं होतं आम्हाला. तर या पद्धतीने मोठ्यांसाठी आणि लहानांसाठी खूप अशी खेळणी होती. एन्जॉय करण्यासाठी खूप साऱ्या गोष्टी होत्या आणि खाण्याचे स्टॉलसुद्धा खूप सारे होते. आम्ही या ठिकाणी काही खाल्लं नाही. एखाद्याला हवं असेल तर ते ज्यूस वगैरे घेऊ शकतात किंवा इतर कोणत्याही गोष्टी खाऊ शकतात. पाणीपुरी, भेळपुरीचा स्टॉलसुद्धा तिथे आहे. तर अशा पद्धतीने ही यात्रा आहे, खूप छान आहे. तुम्ही नक्की या आणि पहा, तुम्हाला देखील आवडेल आणि लहानांना तसेच मोठ्यांना देखील हे नक्की आवडतील. तर असा हा आपला दुसरा व्लॉग होता. आवडला असेल तर शेअर करा आणि आमच्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या नातेवाईकांसोबत तसेच मित्रमंडळींसोबत शेअर करा. आता भेटूयात पुढल्या व्लॉगमध्ये. Thank you.